नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज सहा ऑगस्ट, आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्रामध्ये काही भागात अतिमुसळधार, काही भागात मुसळधार, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही भागात अगदी रिमझिम हलक्या सरी बारीक थेंब, तर काही ठिकाणी ऊन पाऊस अशा प्रकारचं वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. तर चला पाहूया कुठे मुसळधार, कुठे अतिमुसळधार, कुठे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर कुठे रिमझिम पाऊस पडणार. आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण विदर्भाच्या अनेक भागात, मुख्यत्वे करून विदर्भाच्या पूर्व भागामध्ये तसेच कोकण किनारपट्टी या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. त्यामध्ये गोवा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिकचा पश्चिम घाट या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, वाशिम या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता दिसून येत आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आज दिसून येतील. तसेच मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता. सकाळपासून ढगाळ वातावरण राहील. दुपारच्या नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये हलक्या सरी दिसून येतील. दिवसभर ऊन पाऊस असं वातावरण राहील. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हलक्या ते मध्यम सरींची शक्यता. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये आज मध्यम पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ऊन पाऊस हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, करमाळा, अक्कलकोट, सोलापूर शहर या भागात आज हलका पाऊस. मंगळवेढा, सांगोला या भागात सकाळी ऊन पाऊस, दुपारच्या नंतर हलक्या सरीची शक्यता. सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ भागात सुद्धा ऊन पाऊस, अधूनमधून बारीक थेंब, हलक्या सरींची दाट शक्यता.
धन्यवाद मित्रांनो. आपल्या भागातील दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही आपले प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.